नमस्कार मित्रांनो मित्रांनो कोणत्या स्त्रीच्या भाग्यात पुत्रप्राप्ती होत नाही आणि तिला संपूर्ण आयुष्य निसंतानच राहावे लागते आणि असे कोणते कार्य आहे जे एका पतिव्रता स्त्रीने आपल्या जीवनात कधीही करू नये, नाहीतर तिला पुत्रप्राप्ती होत नाही. मित्रांनो, एक वेळ अशी होती जेव्हा माता लक्ष्मी भगवान विष्णूंना भेटायला जातात आणि भगवान विष्णूंना म्हणतात, प्रभू, आज मी तुमच्याकडे तीन प्रश्नांची उत्तरे विचारण्यासाठी आले आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुम्ही निश्चिंत होऊन तुमचे तिन्ही प्रश्न मला सांगा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच देईन. तेव्हा माता लक्ष्मी प्रश्न सांगत म्हणतात, प्रभू, माझा पहिला प्रश्न हा आहे की ती कोणती स्त्री आहे जिच्या भाग्यात पुत्रप्राप्ती होत नाही आणि ती संपूर्ण आयुष्य निसंतान राहते. आणि माझा दुसरा प्रश्न आहे, ती कोणती स्त्री आहे जी वयाधीच विधवा होते आणि नवर्याविना दुःखी जीवन जगते. आणि माझा तिसरा प्रश्न आहे, ती कोणती स्त्री आहे जिला पती असतानाही तिला दुःखमय जीवन जगावे लागते आणि जिला कधीही आयुष्यात सुखप्राप्ती होत नाही. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीचे तिन्ही प्रश्न ऐकून म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला एक कथा सांगतो जिला ऐकून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, पण ती कथा खूप लक्षपूर्वक ऐका. मग माता लक्ष्मी म्हणतात, प्रभू, तुम्ही कथा सांगा, मी ती पूर्ण मन लावून ऐकेन. कथा सांगत भगवान विष्णू म्हणतात, एक वेळ अशी होती जेव्हा एका गावात एक सेठ राहत होता. त्याला दोन मुले होती आणि दोघांचेही लग्न झालेले होते. सेठ आणि त्याची बायको दोघंही खूप दुष्ट स्वभावाचे होते आणि सेठाचा मोठा मुलगा व त्याची पत्नी सुद्धा दुष्ट स्वभावाची होती. पण सेठाचा लहान मुलगा खूप चांगल्या स्वभावाचा होता आणि त्याची पत्नीही खूप चांगल्या स्वभावाची होती. ती एकटीच संपूर्ण घरकाम करत होती आणि घरातील सगळ्यांचे कपडेही धुत होती. एवढे सगळे केल्यानंतरही सेठाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको तिला नेहमी अपमान करायच्या. कथा पुढे सांगताना भगवान विष्णू म्हणतात, सेठाच्या मोठ्या सुनबाईला एक मुलगा होता आणि लहान सुनबाईला एक मुलगी होती. सेठाची बायको सतत त्या मुलीच्या बाबतीत लहान सुनबाईला टोमणे मारायची. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे देवी, आता मी तुम्हाला सेठाच्या लहान सुनबाईची कथा सविस्तर सांगतो, कारण तिच्या कथेमुळे तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल की कोणत्या स्त्रीला पुत्रप्राप्ती होत नाही. तर ऐका, त्या सेठाची बायको आधीपासूनच फार दुष्ट स्वभावाची होती आणि तिच्या दुष्ट वागण्यामुळे घरातील सर्व लोक खूपच त्रस्त होते. ती आपल्या लहान सुनबाईला फार त्रास द्यायची. तिला त्रास देण्यात तिला मजा वाटायची. सेठाच्या लहान सुनबाईचे नाव राधिका होते. ती बिचारी राधिका संपूर्ण घरकाम एकटीच करत होती. तरीसुद्धा सेठाची बायको तिला नेहमी त्रास द्यायची.
तिने कितीही काम केलं तरी सेठाची बायको तिला सतत ओरडायची. एक दिवस राधिका घराला झाडू लावत असताना सेठाची बायको म्हणाली, इतका वेळ झाला, तू अजूनही झाडू लावत आहेस, मी मंदिरात चालली आहे. जेव्हा मी मंदिरातून परत येईन तेव्हा जेवण तयार असले पाहिजे. मी येताक्षणी जेवण करणार आहे. मग ती बिचारी राधिका घर साफ करून जेवण बनवायला लागली आणि जेवण करत असताना ती मनात विचार करत होती, मी इतके सगळे काम करते तरीही माझी सासू मला नेहमी ओरडते आणि त्रास देते. कधी प्रेमाने बोलत नाही आणि सगळं काम माझ्यावरच सोपवत असते. राधिका हे सगळे विचार करत होती, तेवढ्यात दरवाजावर टकटक ऐकू आली. तिला वाटले की अजून जेवणही तयार झाले नाही आणि वाटते सासूबाई लवकरच मंदिरातून परत आल्या असाव्यात. राधिका दरवाजाजवळ गेली आणि दरवाजा उघडला तर तिने पाहिले की दरवाजाबाहेर एक साधू महाराज उभे होते. ते साधू महाराज राधिकाला म्हणाले, बाळ, मला थोडे अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. राधिका म्हणाली, महाराज, मी तुम्हाला अन्न देईन, पण माझी सासू फार दुष्ट स्वभावाची आहे. ती मला खूप ओरडेल आणि अजून ती मंदिरात गेली आहे. ती परत आली आणि तिने मला तुम्हाला अन्न देताना पाहिलं तर ती मला खूप मारेल, म्हणून मी तुम्हाला अन्न देऊ शकत नाही. तेव्हा साधू म्हणाले, बाळ, थोडं तरी अन्न दे, मी सकाळपासून काहीच खाल्ले नाही. साधूंचे हे बोलणे ऐकून राधिकाला दया आली आणि ती साधूंना म्हणाली, महाराज, या आत या, मी तुम्हाला अन्न देते. मग साधू घरात येतात आणि राधिका त्यांना अन्न देत असते. तेवढ्यात तिची सासू मंदिरातून घरी येते आणि त्या साधूला जेवताना पाहून ओरडते, हे माझं घर आहे, काही भोजनालय नाही, जो कोणी येईल आणि इथे जेवून जाईल. आणि तू याला अन्न का दिलंस? अन्न काय मोफत येते का, जो प्रत्येकाला आपल्या घरी बसवून खायला घालतेस? असं म्हणत तिने त्या साधूला ढकलून घराबाहेर काढले आणि त्याचे अन्न उचलून बाहेर फेकून दिले. मग ती राधिकाला म्हणाली, तू या साधूला जेवण का दिलंस? अन्न किती महाग येतं तुला माहीत नाही. आता घरातील लोक काय खातील? तेव्हा राधिका घाबरत म्हणाली, साधू खूप भुकेले होते म्हणून मी त्यांना जेवण दिले आणि मी त्यांना माझ्या वाट्याचे अन्न दिले आहे, त्यामुळे आज मी जेवण करणार नाही. हे ऐकून तिची सासू रागाने तिला ढकलत घराबाहेर काढते आणि म्हणते, जा, आता तुला या घरात राहण्याची गरज नाही आणि आता पुन्हा कधीही माझ्या घरात येऊ नकोस. मग राधिका दारावर बसून रडत राहते, पण तिच्या सासूने दरवाजा उघडला नाही. मग राधिकाने विचार केला, आता मला माझ्या माहेरीच जावे लागेल. मग ती आपल्या माहेरी जाण्यास निघते, तर मध्ये एक घनदाट जंगल लागते. राधिका उपाशी तहानलेली माहेरी चाललेली असते.
तेवढ्यात पाऊस सुरू होतो. मग राधिका त्या जंगलात एका झाडाखाली बसते. पण पावसाचे थेंब तिच्यावर पडत राहतात आणि ती भिजू लागते. मग तिला एक दुसरे झाड दिसते. ते झाड मोठे असते, म्हणून ती पावसापासून वाचण्यासाठी त्या मोठ्या झाडाखाली बसते आणि रडायला लागते. तेवढ्यात तिला एक संत भेटतो आणि तो विचारतो, बाळ, तू का रडते आहेस? मग राधिका त्या संतांना सगळी गोष्ट सांगते. तेव्हा संत म्हणतात, ते लोक तुला यासाठी त्रास देतात कारण अजून तुला पुत्रप्राप्ती झालेली नाही. पण तू चिंता करू नकोस, मी तुला एक चिठ्ठी देतो ज्यात पुत्रप्राप्तीचा उपाय लिहिला आहे. मग त्या संताने तिला एक चिठी दिली आणि म्हणाले, यात लिहिलेला उपाय जर तू पूर्ण श्रद्धेने करशील तर तुला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. इतके बोलून संत तिथून निघून गेले. मग राधिका मनात विचार करू लागली, जर मला पुत्र झाला तर मला सासरी खूप मान मिळेल आणि माझी सासू माझा आदर करेल. ती असं विचार करत असते तेवढ्यात पाऊस थांबतो. मग तिने ती चिठ्ठी उघडून वाचली. त्यात लिहिलं होते, पुत्रप्राप्तीसाठी स्त्रीने नेहमी आपल्या पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. पुढे चिठ्ठीत लिहिले होते, मासिक धर्म सुरू झाल्यानंतर पहिले चार दिवस स्त्री पुरुषांनी सहवास करू नये, कारण त्यामुळे पुरुषाला रोग होतो. मासिक धर्माच्या पाचव्या दिवशी सहवास केल्यास कन्येची प्राप्ती होते, सहाव्या दिवशी केल्यास पुत्राची प्राप्ती होते आणि सातव्या दिवशी केल्यास बंध्या कन्येची प्राप्ती होते. मासिक धर्माच्या दहाव्या रात्री सहवास केल्यास अत्यंत उत्तम पुत्र प्राप्त होतो. मग ती चिठ्ठीतील सगळ्या गोष्टी वाचून राधिका मनात विचार करू लागली, आता मी याच जंगलात राहीन. मग ती जंगलातच एक झोपडी बांधून राहायला लागली. तिचा नवरा तिला शोधत शोधत त्या जंगलात राधिकाजवळ पोहोचतो आणि तिला म्हणतो, तू घरी चल. मग राधिकाने त्याला चिठ्ठीतील सगळं सांगितलं आणि म्हणाली, मी इथेच राहीन जोपर्यंत मला पुत्रप्राप्ती होत नाही. हे ऐकून तिचा नवरा सुद्धा तिच्यासोबत जंगलातच राहायला लागतो. मग राधिकाने मासिक धर्माच्या दहाव्या रात्री आपल्या पतीसोबत सहवास केला आणि ती गर्भवती राहिली. सकाळी ती स्नान करून पूजापाठ करत बसलेली असते, तेवढ्यात तिचा नवरा लाकूड तोडायला निघून जातो आणि अचानक मोठा वादळ येतो. त्यामुळे तिची झोपडी उडून जाते आणि जोरदार पाऊस सुरू होतो. पावसापासून वाचण्यासाठी राधिका त्या मोठ्या झाडाखाली जाऊन बसते.
त्या झाडावर दोन राक्षसिणी राहत असतात, ज्या त्या वेळी बाहेर गेलेल्या असतात. काही वेळाने त्या दोघी राक्षसिणी त्या झाडावर परत येतात आणि त्या झाडाखाली राधिका बसलेली असते. मग त्या राक्षसिणी एकमेकींना म्हणू लागल्या, चल सोन्याच्या बेटावर जाऊया. दुसरी म्हणाली, पण कसं जाऊ? तेव्हा पहिली राक्षसी म्हणाली, यात काय मोठी गोष्ट आहे, हे झाड उडवून टाकते, ह्याच्यावर बसून जाऊ. इतके म्हणत त्या दोघी राक्षसिणी त्या झाडावर बसून सोन्याच्या बेटाकडे निघतात आणि त्या झाडाच्या मुळाशी राधिका सुद्धा बसलेली असल्यामुळे ती सुद्धा झाडासोबत उडू लागते. पण त्या राक्षसिणींना हे माहीत नसतं की त्या झाडाच्या खालच्या मुळांजवळ एक स्त्री बसलेली आहे. थोड्याच वेळात त्या दोघी राक्षसिणी सोन्याच्या बेटावर पोहोचतात. मग त्यांना भूक लागते म्हणून त्या दोघी झाडावरून खाली उतरून शिकारासाठी निघून जातात. राधिका तेव्हा झाडाच्या मुळांपासून खाली उतरते आणि सोन्याच्या बेटावर पाय ठेवते, तर ती पाहते की सगळीकडे फक्त सोनच सोनं आहे. मग ती झपाट्याने आपली साडी, ओढणी यामध्ये सोने भरू लागते. ती जितके भरू शकली तितके भरते आणि मग परत जाऊन झाडाच्या मुळाशी बसते. थोड्याच वेळात दोन्ही राक्षसिणी शिकार करून परत येतात आणि झाडावर बसतात. मग त्या दोघी पुन्हा म्हणतात, चल आता इथून निघूया. आणि काही वेळातच त्या दोघी झाड घेऊन पुन्हा तिथेच परत येतात जिथून झाड उडालं होतं. तेव्हा राधिका झाडाच्या मुळाशी शांतपणे बसून राहते, तोपर्यंत त्या राक्षसिणी तिथून निघून जात नाहीत. मग भगवान विष्णू कथा पुढे सांगताना माता लक्ष्मींना म्हणतात, आता ही गोष्ट लक्षपूर्वक ऐका, कारण याच ठिकाणी तुम्हाला समजेल की कोणत्या स्त्रीच्या भाग्यात पुत्रप्राप्ती होत नाही. तेव्हा माता लक्ष्मी म्हणतात, हो प्रभू. मग भगवान विष्णू म्हणतात, काही वेळाने त्या दोन्ही राक्षसिणी तिथून निघून जातात आणि मग राधिका त्या सोन्यासह झाडाच्या मुळांपासून खाली उतरते. ती विचार करते, हे सगळं सोने घेऊन मी माझ्या घरी जाईन आणि माझी सासू हे सोने पाहून खूप खुश होईल आणि मला त्रास देणं थांबवेल, घरकामही माझ्याकडून करणार नाही. राधिका असं विचार करत असते, तेवढ्यात तिचा नवरा जंगलातून लाकड तोडून परत येतो आणि राधिकाला विचारतो, इतकं सगळं सोने तू कुठून आणलंस? मग राधिका त्याला राक्षसिणींची सगळी गोष्ट सांगते आणि म्हणते, चल आता आपण घरी जाऊया. तेव्हा तिचा नवरा म्हणतो, ठीक आहे, आणि मग दोघं घरी जातात.
घरी गेल्यावर राधिकाने तिच्या सासूला सगळं सोने दिलं. इतकं सगळं सोने पाहून तिची सासू खूप खुश होते आणि तिला विचारते, तू हे सगळं सोने कुठून आणलंस? मग राधिकाने तिला राक्षसिणीवाली सगळी गोष्ट सांगितली. मग तिची सासू म्हणाली, इतक्या सोन्याने काय होणार, जेव्हा तिथे इतकं सगळं सोने होतं तर तू अजून भरपूर सोने का नाही आणलं? इतकं थोडंसं घेऊन का आलीस? तेव्हा राधिका म्हणाली, आई, इतकं तर खूप आहे, अजून काय आणायचं? मग सासू म्हणाली, तू अजून खूप सोने आणायला हवं होतं, जेणेकरून आपल्या सात पिढ्या बसून खात राहतील तरी सोने संपणार नाही. आता पाह, यावेळी मीच जाईन आणि भरपूर सोने घेऊन येईन. तेव्हा राधिका म्हणाली, नाही आई, तुम्ही तिथे जाऊ नका, तिथे जीवाला धोका आहे. पण सासू म्हणाली, नाही, मी नक्की जाईन आणि खूप सगळं सोने घेऊनच येईन. अशा प्रकारे तिने राधिकाचं ऐकलं नाही आणि ती सुद्धा त्या जंगलात पोहोचली आणि तीही त्या झाडाच्या खाली जाऊन बसली जिथे काही दिवसांपूर्वी राधिका बसलेली होती. मग त्या राक्षसिणी येतात आणि तिला सुद्धा झाडासोबत उडवून नेतात. काही वेळाने राधिकेची सासू झाडाच्या मुळाशी बसलेली असते आणि तेवढ्यात त्या दोघी राक्षसिणी येतात आणि झाडावर बसतात. तेव्हा एक राक्षसी म्हणते, आज सोन्याच्या बेटावर नाही तर नदीच्या किनाऱ्यावर जाऊया, तिथे मासे खाणार आहोत. आणि असं म्हणून त्या झाड घेऊन नदीकडे निघतात. तेव्हाच तिची सासू अचानक बोलून गेली, तुम्ही दोघी झाडाला घेऊन सोन्याच्या बेटावर का जात नाही? तेव्हाच त्या दोघी राक्षसिणींचं लक्ष तिच्या सासूकडे गेलं आणि तिची सासू मनात विचार करू लागली, हे मी काय बोलून गेले, आता या राक्षसिणींना कळून जाईल की झाडावर कोणीतरी बसलंय. मग त्या दोघींनी पाहिलं की झाडावर एक स्त्री बसलेली आहे. मग त्या दोघींनी झाड खूप जोरात हलवलं आणि त्यामुळे राधिकेची सासू झाडावरून खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला. नंतर जेव्हा तिच्या घरच्यांना तिच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा सगळे तिथे पोहोचले आणि राधिका म्हणू लागली, मी सासूबाईंना समजावलं होतं की तिकडे जाऊ नका, पण त्या तरीही सोन्याच्या लालचात तिकडे गेल्यात. आता त्यांच्या लालचाचे फळ त्यांना मिळाले. मित्रांनो, कथा पुढे सांगताना भगवान विष्णू म्हणतात, अशा प्रकारे तिच्या सासूचा मृत्यू झाला. म्हणूनच आपल्याला कधीही लालच करू नये. आणि मग काही काळानंतर राधिकेला एक पुत्र झाला. पुत्रप्राप्तीने राधिका खूप आनंदी झाली आणि तिने आपल्या घरी एक पंगत ठेवली.
त्या पंक्तीत तिने खूप साऱ्या पंडितांना आणि संत महात्म्यांना भोजनाला बोलावले. मग जेवणानंतर त्या सर्व संत महात्म्यांनी तिला खूप आशीर्वाद दिले. आणि त्यावेळी सेठाचा मोठा मुलगा आणि त्याची बायको, जी राधिकेला नेहमी मुलाबद्दल टोमणे मारायची, तिचं तोंड कायमचं बंद झाले. मग भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, माझी कथा संपली. आता मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देतो. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणत्या स्त्रीच्या भाग्यात पुत्रप्राप्ती होत नाही आणि ती संतानविना राहते? तर ज्या स्त्रिया संतांनी दिलेल्या चिठ्ठीवर लिहिलेल्या गोष्टींच्या विरुद्ध वागतात त्यांच्या भाग्यात पुत्रप्राप्ती होत नाही. आणि ज्या स्त्रिया आपल्या पतीचा आदर करत नाही, नेहमी भांडत असतात, रागात राहतात, त्यांनाही पुत्रप्राप्ती होत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीचा आदर आणि सन्मान करायला हवा. तुमचा दुसरा प्रश्न होता, कोणती स्त्री वेळाधी विधवा होते आणि पतीशिवाय दुःखी आयुष्य जगते? तर ज्या स्त्रिया पती जिवंत असतानाही त्यांच्या कपाळावर कुंकू लावत नाही, मंगळसूत्र घालत नाही, जिथे कुठे जातात तिथे विना साजशृंगार जातात आणि पतीच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, तसेच परपुरुषांशी संबंध ठेवतात, अशा स्त्रिया वेळाधी विधवा होतात. म्हणून एक विवाहित स्त्रीने पतिव्रता जीवन जगायला हवे आणि आपल्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषांकडे नजरही टाकू नये. तुमचा तिसरा प्रश्न होता, कोणती स्त्री पती असतानाही दुःखी आयुष्य जगते आणि तिला कधी सुख प्राप्त होत नाही? तर ज्या स्त्रिया सकाळी उशिरा म्हणजे आठ किंवा नऊ वाजेपर्यंत झोपून राहतात, स्नान करतात, जेवण तयार करतात, पूजापाठ करत नाही, कुठेही पतीची परवानगी न घेता जातात आणि पतीने मना केल्यावरही ऐकत नाहीत, अशा स्त्रियांना कधीही सुख प्राप्त होत नाही आणि त्या दुःखी जीवन जगतात. म्हणून एक पतिव्रता स्त्रीने चरित्रवान राहायला हवे आणि पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून पूजापाठ करून मग जेवण बनवायला हवे. यामुळे घरात सुखशांती येते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी.